हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अंड्याची एक अशी रेसिपी दाखवणार आहे की जी केल्यानंतरनं तुम्ही परत परत कराल, इतकी करायला सोपी आहे. बरं, त्याचबरोबर ही खायलासुद्धा खूप जास्त चविष्ट आहे. ही रेसिपी एकदा घरी केली की पुन्हा हॉटेलमध्ये ही रेसिपी खाण्यासाठी तरी जाणार नाही याची गॅरंटी आहे. एवढी कमाल होते आणि घरच्या घरी तुम्हाला विश्वास बसणार नाही की एवढी सोपी ही रेसिपी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला प्रत्येक बारीक सारीक गोष्ट लक्षात येईल आणि तुमची ही रेसिपी अजिबात फसणार नाही. खरं तर ही करायला इतकी सोपी आहे की अगदी लहान मुलंसुद्धा सहज करू शकतात. म्हणजे जे किचनजवळ ज्यांचे पालक उभे करतात मुलांना, ती मुलंसुद्धा करू शकतात, इतकी ही सोपी रेसिपी. किंवा जे बॅचलर आहेत, नवशिकाऊ आहेत, ते सुद्धा अगदी सहज ही रेसिपी करू शकतात. तर बघा, त्यासाठी इथे मी अंडी उकडून घेतलेली आहेत. सगळ्यात आधी आपल्याला अंडी उकडून घ्यायची आहेत ह्या रेसिपीसाठी. उकडताना वगैरे व्हिडिओ शूट केला नाही, कारण की नॉर्मली सगळ्यांनाच अंडी उकडता येतात. थोडंसं मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि अंडी उकडून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित उकडली जातात. तर इथे बघू शकता तुम्ही, मी 5 अंडी घेतलेली आहेत. आता ही रेसिपी मी 3 माणसांसाठी करते आहे म्हणून मी 5 अंड्यांचा वापर केला आहे इथे. तुम्हाला अंड्यांचं प्रमाण, तुम्हाला किती ही रेसिपी आवडते किंवा किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्ही अंड्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा, इथे संपूर्ण अंडी मी अशा पद्धतीने सोलून घेतली. त्यानंतरनं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही अंडी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर प्लीज एक लाईक करत जा, कारण तुमचं एक एक लाईक हे खूप प्रेरणा देऊन जाणारं असतं. त्यामुळे प्लीज आम्हाला गरज असते म्हणून एक लाईक तरी नक्कीच करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. बघा, एका अंड्याचे अशा पद्धतीने आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही अंडी कट करून घ्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून लहान तुकडे केलेत ह्याचे तरी चालेल. जसं तुम्हाला आवडत असेल अगदी त्या पद्धतीने तुम्ही अंडी कट करून घेऊ शकता किंवा एका अंड्याचे 2च भाग केले तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी संपूर्ण अंडी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. बघा, इथे आपली ही संपूर्ण अंडी कट करून झाली. ही रेसिपी बनायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. इथे 2 मोठे चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतरने यामध्ये आपल्याला 2 चमचे इतपत कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर चाट मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि काळी मिरी पावडर घेतलेली आहे बघा इथे जवळपास 1 चमचाभर. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
रेसिपी एवढी सोपी आहे की व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेच करायला घ्याल एवढी मला गॅरंटी आहे, कारण की खरंच खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बघा, छान असं हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी ठेवायच्या नाही आहेत आणि पाणी थोडं थोडं करतच घालायचं आहे. बरं, हे पीठ आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. अगदी व्हिडिओ दाखवलं आहे ना त्या पद्धतीने हे पीठ हवं. आता बघा, एक एक करून अशा पद्धतीने यामध्ये जितकी बसतील तितकी अंडी घालून घ्यायची आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्यानेच ही अंडी छान अशी पिठामध्ये बुडवून घ्यायची आहेत बघा. आणि काट्या चमच्याच्या मदतीने हे उचलायलासुद्धा सहज उचलता येतात आणि तेलामध्ये सोडतानासुद्धा प्रॉब्लेम येत नाही, हातावरती तेल उडण्याची भीती राहत नाही. तर बघा, इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे छान. आता यामध्ये आपण एक एक करून अशा पद्धतीने अंडी सोडून घेऊया. आणि यावेळी नेमकी लाईट गेलेली आणि मी ऑलरेडी अंडी त्यामध्ये टाकली होती, त्यामुळे मग तसंच शूट केलं आहे टॉर्च लावून, तर त्यामुळे तुम्हाला कलर थोडा वेगळा दिसेल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने आता कढईमध्ये जेवढी बसतील तेवढी अंडी घालून घेणार आहे. त्यानंतरनं एक अर्ध्या मिनटानंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही अंडी तळायची आहेत. आणि बघा, इथे अर्ध्या मिनटानंतर मी अशी पलटी करून घेते, म्हणजे पीठ थोडं सुकलं की ते झाऱ्याला लागत नाही त्यासाठी. आणि ही अंडी तळत असताना गॅसपासून थोडंसं लांब उभं राहायचं, कारण की किती केलं तरी अंडा आहे आणि अंडं तेलात गेल्यावरती बऱ्याचदा फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. जर ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल तर मी एक छोटीशी टीप दिली असं समजा, पण कधीही जर अंड्याचा कोणता पदार्थ तुम्ही तळताय तर गॅसपासून थोडं लांब थांबायचं आणि ज्यावेळेस तुम्हाला हे पलटी करायचे त्यावेळेस गॅस अगदी बारीक करायचा आणि त्यानंतरनं यामध्ये झाऱ्या घालायचा, म्हणजे पटकन अंडं अंगावरती फुटणार नाही, उडणार नाही. तर बघा, इथे मी मीडियम फ्लेमवरती छान अशी ही अंडी तळून घेतलेली आहेत. आता रंग खूप छान आला होता, पण लाईटचा थोडा इश्यू झाल्यामुळे याचा रंग थोडा वेगळा दिसतोय व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आपला इथे संपूर्ण हा पदार्थ तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान होतात. तुम्ही ही कशासोबतही खाऊ शकता, नुसतं खाल्लं तरीसुद्धा छान लागेल, चहासोबत घेतलं तरी चालेल किंवा सॉस घेतला कोणताही किंवा पुदिन्याची चटणी वगैरे तरीसुद्धा हा पदार्थ खायला खूप जास्त छान लागतो. एवढा कमाल होतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. माझी आजची ही अगदी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्कीच करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.